नमस्कार मंडळी, आज आपण भेटणार आहोत पंधरे गावातील एक तरुण होतकरू नवयुवक अतुल कांबळे, ज्यांची गेले 3, 4, 5 वर्ष चाललेला स्ट्रगल फळाला आला आणि काल मुंबई पोलीसमध्ये निवड झाल्याची बातमी आली. आणि बातमी कळल्याच्या नंतर सावित्रीबन काय हो, लगेचच आनंदाचा उत्सव साजरा करण्यासाठी तयार आणि सावित्रीबनात बोलवलं आणि गेल्या 5 वर्षाचा स्ट्रगलचा काळ अनुभवणाऱ्या अतुलच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि त्याच्या मागची कहाणी. नमस्ते. नवा दिवस, नवं झाड, नवा माणूस याच अनुषंगाने आज सांगायचं झालं तर आजचा दिवस आपल्या स्ट्रगल करणाऱ्या पिढीसाठी खूप
प्रेरणादायी.
खूप प्रेरणादायी आहे की तुम्ही खूप काही घेऊ शकता. आज आपल्या ठिकाणी आलेले ते मुंबई पोलीसमध्ये काल लिस्ट लागली आणि त्यात निवड झालेले अतुल हनुमंत कांबळे, जे आपल्या पंधरीतील कौतकनगरमध्ये राहतात.
हनुमंत
गेले कित्येक दिवस ते भरतीसाठी प्रयत्न करत होते, स्ट्रगल करत होते. अकॅडमी असेल, घरी असेल, घरची परिस्थिती असेल तर खूप अशी खालावलेली, बरोबर आहे का नाही?
हो.
आणि त्या परिस्थितीत अगदी सांगायचं झालं तर त्यांच्या मातोश्री इथं नर्सरीत रोपं बनवण्याचं काम करत असतात, त्या मावशी दिसत असतात.
कामाला
आपला सगळ्यांचाच अतुल बरोबर संबंध होता. येता जाता बघत होतो, मध्यंतरी लिस्ट लागली, भरती झाली गावातील काय बरोबरचा सहकारी तुमचा निवडला जातो. ज्यावेळेस आपण मागं राहतो, मित्र निवडलेलाच एक वेगळा आनंद असतो, परंतु आपलं अपयश आहे ना आपल्याला झोपू देत नसतं. तसंच काहीसा अनुभव अतुलने घेतला असेल आणि स्ट्रगल चालू होतं आणि काल बातमी आली की अतुल साहेबांची निवड झाली. आज सावित्रीबनात आले गणेश, त्यांनी सकाळीच मेसेज टाकला की साहेबांना वर घेऊन आलोय आपण, एक छान झाड मातीशी एकरूप केले. अतुल, किती वर्ष झालं ह्याच्यासाठी ट्राय करत होता?
मी 4 वर्ष ट्राय केलं ह्यासाठी.
4 वर्ष ट्राय करत होता.
4 वर्षामध्ये एकही वर्ष असं झालं नाही की मी ग्राउंडला क्वालिफाय नाही आणि पेपरला क्वालिफाय नाही. प्रत्येक वर्षी मी म्हणजे फायनल लिस्टला बाहेर निघलो, प्रत्येक वर्षी वेटिंगला पडलो.
भरती कुठं कुठं दिली तुम्ही?
मी सगळ्यात पहिल्यांदा स्टाफ सिलेक्शन कमिशनची SSC GDची दिली होती. त्यावेळेस म्हणजे काम झाल्याच जमा होतं, पण नवीन नियम आला 2021ला की फायनल लिस्ट लावायची म्हणून, का तर पोरं एक्स्ट्रा हे झाले होते, एक्स्ट्रा पोरं मेडिकल फिट झाले होते. मेडिकल फिट म्हणजे त्यावेळेस नोकरी लागली असं होतं, पण आमच्या वेळेस नवीन नियम आला, नशिबाने धोका दिला आणि त्यावेळेस 1.75 मी राहिलो. त्याच्यानंतरनं कोरोनात <clears throat> एक वर्ष घरीच काढलं, म्हणजे लागेल तिकडे काम करणं, इकडे तिकडे आपलं. त्यानंतर मग त्याच्यानंतर 2022ला परत गेलो. त्यावेळेस ठाण्याला फॉर्म भरला, एक ठाण्याला फॉर्म होता आणि एक मुंबईला होता. तर ठाण्याला 4 मार्क कमी पडले होते आणि मुंबईला एक 8 का 9 मार्क कमी होते.
बरोबर आहे.
आणि मुंबई ड्रायव्हरसाठी जो फॉर्म भरला होता सागर धुमाळीन मी, तिथं सागरला 1 मार्क कमी पडला होता आणि सागरला दुर्दैवाने 1 मार्क कमी पडला आणि मलाही 2 मार्क कमी पडले त्या ठिकाणी. सागरचं तिथं वेटिंगला झालं, मी पण वेटिंगला होतो, पण दुसऱ्या वेटिंग लिस्टला नाव होतं माझं आणि वयाने लहान असल्यामुळं माझं म्हणजे 2 मार्क कमी आणि वयाने पण लहान असल्यामुळे माझं तिथं काम झालं नाही. हां, आणि आत्ता पण वेटिंगला झालं, पण वयाने लहान असल्यामुळं मी म्हणजे माझं वय कमी असल्यामुळं एका सेम सेम आम्ही सेम मार्काची मुलं आहेत, पण वयाने जे जास्त
झालं ना.
जास्त त्यांना प्रेफरन्स दिला.
एजेड आहेत ती वरती आहेत माझ्या, त्यांची नावं वरती आहेत माझ्या.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जर समजा 10 जर जागा घ्यायच्या असत्या आणि जर समजा मी 11 असतो, जर सेमच मार्क आहेत आम्हाला, पण त्यांचं जर एज माझ्यापेक्षा जास्त होतं ना, तर मग मला थांबावंच लागलं असतं परत, म्हणजे पुन्हा संघर्ष करावाच लागला असता.
तीन चार वेळा नशिबाने, तीन चार वेळा नशिबाने
आता एकाच मार्गाने मागवता.
हां,
हुलकवणी दिली, परंतु नियती सगळ्यांना न्याय देत असते.
आणि ह्या वर्षी पण पुणे ग्रामीणला 3 मार्काने वेटिंगला होता.
ह्या वर्षी आता जी तुम्ही दिली ती, आता निकाल लागला ती भरती कधी दिली ती,
हा, ह्या वर्षी पण पुणे ग्रामीणला 3 मार्काने. आता ही चालूची दिलेली होती, 2 दिले होते ना, पुण्याला एक आणि मुंबईला एक दिली.
कधी झाली ही म्हणजे?
आता ही 2022 23-24ची. हां, 23-24ची.
23-24ची. त्याचा निकाल आला रात्री.
हां, निकाल आला त्यावेळेस मी घरी झोपलो होतो आणि चिंतन हेच चाललं होतं की बाबा आता आपला जो निर्णय काय जी मी घेतला होता तो निर्णय घ्यायचा आहे का पुढं देवसंधी द्यायचा आहे.
निकाल आला त्यावेळेस कुठं होता? हा, असं डोक्यात विचार. कोणाचा फोन आला तुम्हाला?
हां, चालला. आणि सुयश सुर्वे म्हणून आमचा मित्र आहे आपल्या गावातलाच, त्याचा फोन आला की तू म्हणजे तो असा सिरियस आहे, त्याला माहिती आहे हा माझा मुलगा किंवा भरती बाबतीत सिरियस आहे, बाकीच्या गोष्टींच्या बाबतीत म्हणजे चेष्टा मस्करी करेल पण भरतीच्या बाबतीत कधी नाही. पण त्याचा फोन आला, म्हणला तू भरती झालाय, म्हणला झालं तुझं सिलेक्शन म्हणला.
बरोबर.
मी त्याला एवढंच म्हणालो, फक्त तू नीट बघितलंय का, कारण म्हणलं ह्याच्या अगोदर पण म्हणलं बऱ्याच ठिकाणी जवळ गेलोय होतंय असं सांगितलंय सगळ्यांना, तिथून म्हणलं परत रिवर्स आलो, त्याच्यामुळं नाही म्हणला झाले, म्हणलं मी बघितलं व्यवस्थित, तुला पाठवली लिस्ट म्हणला बघ.
हुलकावणी दिली.
आणि तेवढंच आईने ऐकलं, आई झोपली होती, कामाने कंटाळली होती, झोपली होती. आईने म्हणलं अरे काय रे काय झालं, म्हणलं अरे मी भरती झालो. म्हणजे आईला बोलताच येईना, बोलताच येत नव्हतं.
ती वेळ किती वाजता? रात्री किती वाजताची वेळ?
रात्री 1:15 तिला बोलताच येत नव्हतं की बाबा म्हणजे काय झालं हे पण म्हणता येत नव्हतं.
1:15ला.
तेवढंच विचारलं फक्त तिने काय झालंय की बाबा म्हणजे पुढचं काय तिला बोलता येत नव्हतं, फक्त डोळ्यातनं पाणी येत होतं.
आम्ही आता सकाळी गेलो सचिन, आम्ही पेढा भरवायला, तर त्यावेळेस त्यांचा चेहराच काय बरं काय सांगत होता, तुमचं बंधू बिवन होतं.
Great great great.
तर आणि आता भरती झाल्याच्या नंतर पहिला फोन कोणाला केला सांगायला?
सगळ्यात पहिला फोन, पहिला फोन कोणालाच केला नाही, तर सगळ्यात अगोदर ना मी सगळ्यात अगोदर माझा भाऊ म्हणत होता, माझी आई म्हणत होती, सगळ्यांचीच तळमळ होती.
हा,
मला इथं कोणाला मी हे करायचं नाही किंवा बाबा तुम्हाला वाटेल किंवा आम्हाला का नाही किंवा त्यांना नाही किंवा पाहुण्यांना, हा पाहुणे असं काय नव्हतं.
पहिला फोन महत्वाचा नाही कोणाला.
पण मी जो रोज पंकज पशी बसायला असायचो आणि पंकज मला म्हणजे ज्या नकोच्या थराला जाऊन बोलायचा की बाबा तू इथं थांबू नको, म्हणजे एवढ्या घाण भाषेत पण बोलायचा आणि एवढ्या चांगल्या भाषेत पण.
सगळे सारखी.
मला भाऊ म्हणतो की यार तू अगोदर नीट बघ की बाबा नाव आले का व्यवस्थित, तू स्वतः नीट लिस्ट वाच आणि मग तू सांग सगळ्यांना. नाही म्हणलं मी थांब त्याला सांगून आलो आधी पंकजला की बाबा झाले म्हणून.
मी भरती झालोय
का तर मला म्हणजे त्यांच्या बाहेर जेवढं त्यांनी टोचन लावलं नसेल किंवा हे गेलं नसेल ना
तेवढं सपोर्टिंग.
तेवढा सपोर्ट असायचा.
त्याच्या डबलच नाही त्याच्या डबलच मला सारखा मग ते म्हणायचा की बाबा काय तुझं सारखंच म्हणला घोकणी चालू आहे किंवा सारखा टेन्शनमध्ये दिसतोय, एक तर ती तरी कर नाही तर दुसरं काहीतरी कर, ही चंचलपणा तुझा बंद कर म्हणायचा मला.
म्हणजे त्यांनी भरपूर हे केलं.
नाही, आता गावांनी जर बघितलं असेल अतुलला तर सगळ्यात पहिल्यांदा पंकज भाई तिथं ती उठणं बसणं त्यांची गँग असायची.
सगळ्यात लोकांनी इथं सगळ्यात लोकांनी यांचा माझा यांचा म्हणून असेल म्हणून माझ्यापेक्षा लहान, पण त्या दिवशी सोमवारी आम्ही बसलो होतो आणि मी एकटाच बसलो होतो.
हा हा हा
आला मला म्हणला, अरे मला सारखं टेन्शनमध्ये दिसतो, नक्की विषय काय? म्हणजे बऱ्याच लोकांना असा ग्रह झालता की बाबा एकतर हे जे एकतर बाहेर काहीतरी ह्याचा विषय झालाय किंवा दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांनी कुठेतरी पैसे घालवले, ह्यांनी कुठेतरी पैसे घालवलेत आणि हे त्याचं टेन्शन घेतो की बाबा लोक त्याला टॉर्चर करतात पैशासाठी आणि मग हे टेन्शन घेतो, असा विषय.
बरोबर आहे. खचलेला आहे ती मानसिकता, बॉडी लँग्वेज.
म्हणून मला म्हणला तुला म्हणजे काय वाटेल ते सांगत जा म्हणला, काही जरी असलं तरी मला सांगत जा म्हणला, किंवा आपण त्याच्यावर काहीतरी उपाय करत जा. हा त्याचं माझं चांगलं जमतं.
मार्ग काढू आपण.
म्हणजे
बरं आहे का की तुम्ही भरती करत असाल ज्यावेळेस अपयश येतं त्यावेळेस समाजाचा रोल किती महत्वाचा असतो, म्हणजे बरोबरचे जोडीदार.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस माहिती असतं का नाही लोकांना हे झालं नाही, आता तुम्ही झालाय, त्यावेळेस तुम्ही म्हणता ना जाऊ दे अतुल होईल तुझं नेक्स्ट टाइम. ज्यावेळेस तुम्ही काहीच नाही म्हणत ना मला अतुल काय चालले काय नाही बरं, त्यावेळेस काय वाटत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही असं करता ना अतुल असं लय कष्ट केले काय रे तू, त्यावेळेस होईल. त्यावेळेस ती एक तुमची बोलण्याची भावना तुम्हालाच माहिती असते काय आहे ती.
हा बस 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 बस.
पण ज्यावेळेस त्या माणसाला वेदना होत्यात ना त्यावेळेस त्या माणसाला कळतं की बाबा आतून तो कसा जवतोय म्हणून.
बरोबर आहे, बरोबर आहे.
दिवस झाले का?
आणि माझ्या बाबतीत म्हणजे मी बऱ्याच लोकांना माहिती आहे, माझ्या बाबतीत बऱ्याच लोकांनी म्हणजे असं केलं की बाबा मी कधीच कोणाला म्हणजे माझा काही रोलच नसायचा ना, मी मोठ्या घरातला होतो ना, मला धापाची करशीला मी जुरायचो, मला कशी करतात, मी का कुणाला काय करत नाही, मला काय, मग ह्या गोष्टीला मी जुरायचो
हम्म, हम्म, हम्म.
गोष्टी निग्लेक्ट करायच्या असतात, तो निग्लेक्ट करणार पुढे जातोय आपण.
तसं
तर असं हे आपले
मी तेच घेऊन बसायचो बाबा लोक आपल्याला असं का वागतात.
हम्म.
अतुल कांबळे भरती झाले आणि सकाळी गणेश त्यांचा फोन किती वाजता आला,
पण खरंच मला अशी का करायची काय माहिती बरेच लोक. गणेश तात्याचा सकाळी 6 वाजता फोन आला आणि घरी घ्यायला, मला घरीच न्यायला आली बाबा म्हणले साहेब म्हणले तुमच्या हस्ते सकाळी सकाळी म्हणजे दिवसाची सुरुवात झाड लावूनच करू.
कुठे घ्यायला आली? हा काय झाड लावायची. त्यावेळेस काय भावना वाटली होती? म्हणजे रोज ही करणारी लोक आणि आज लगेच निकाल लागल्याच्या नंतर बदलतं लोकांना, म्हणजे
बरोबर आहे, ही म्हणतायत हे पण 100% बरोबर आहे. पण हेच नाहीत काका असतील बाकीचे असतील तुम्ही सगळेच, म्हणजे आता बाकीच्यांबरोबर जास्त संपर्क नसायचा, पण तात्या दिसलं किंवा काकांचं आमचं सारखं असायचं, म्हणजे कुठं त्या विषयावर चर्चा असायची किंवा तुम्ही जरी आला तरी कधीतरी थोडेफार व्हायचं, एवढं नाही पण जास्त पण थोडंफार.
येता जाता.
पण तात्या पोलीसच म्हणायचे मला, काय पोलीस, हां काय पोलीस, हां.
पोलीसच, आणि त्या शब्दाला यश आलं. हा
आणि मला वाटतं रिप्लाय पण त्यांनी दिलेला मला, त्यांच्या बड्डेला मी स्टेटस ठेवला होता किंवा मेसेज केला ना, त्याचा रिप्लाय पण अजून आहे की धन्यवाद पोलीस.
धन्यवाद पोलीस. ग्रेट. जी चिंतन करत असतो तेच पुढे उतरत असतो.
म्हणजे व्हायच्या अगोदर पण त्यांनी मला ती गोष्ट दिली होती.
काही लोक पाण्यात बघणार आहेत आणि काही लोक असे सपोर्टिंग करणार आहेत.
हां, पण मला एवढंच सांगायचं, जे करतोय का नाही त्याला सपोर्ट करा तुम्ही. म्हणजे प्रत्येकाचीच परिस्थिती अशी काय नव्हती, माझी लईच अशी परिस्थिती बाबा की बाबा म्हणजे लईच हालाकीची असं काय होती असं नव्हतं, पण मला असं वाटायचं की बाबा लईच असं नाही की म्हणजे एखाद्याची हां.
बरोबर. आपल्याला टॉर्चर केले जातंय किंवा आपल्याला हे बघितले तर या निमित्ताने काय
नाही ना, अतुलचा संघर्ष आम्ही म्हणजे पाहतो त्याचा डिप्रेशनमध्ये तो, म्हणजे आता सांगू नाही काही गोष्टी, पण तो जर बापूरावने सांगितल्याप्रमाणे जर संघ सहकारी होतोय त्याचा आनंद असतो, पण स्वतः झाला नाही त्याचं दुःख खूप मोठं शल्य असतं आणि त्याला ते डिप्रेशन चेहऱ्यावरती बघायचं 6 महिने.
मी त्याला पण मला वाटतं एकदा भैरवनाथाच्या देवळात होतो.
हो, भैरवनाथाच्या मंदिरात यात्रे दिवशीच.
तू मला यात्रेदिवशी तू पण मला शब्द दिला की मी होणारच आहे तात्या. म्हणायचो, तुला काय प्रॉब्लेम आहे ते सांग, तुझे बॉडी लँग्वेज लई वेगळी वाटते तुझ्याकडं असं बघितल्यानंतर काहीतरी असं, कारण की त्याचं वजन ज्यावेळेस भरती करायचं त्यावेळेस 64 किलो होतं आणि आज त्याचं वजन 55 किलो. म्हणजे तो मनाने बॉडी लँग्वेजने खूप खचला होता.
बरोबर आहे.
ज्यावेळेस रात्री मॅसेज त्यांनी पाहिला, त्याच्यातली आजचा जे इफेक्ट असेल त्यावेळेस तुम्ही इतक्या दिवसात जर 6 महिन्यात बोलला असेल तर इतका तो कधीच बोलला नव्हता.
हॅलो.
आज जेवढा बोललाय ना तेवढा दिवसभरात तो बोलत नव्हता मुलगा.
हां, बोला की भैया. रात्री 1:15 वाजता.
मग ती हा जो फरक आहे ती एक झालेल्या चांगल्या गोड शुभकार्याचा फरक आहे.
हां, गावातलं नाही कोण दुसरं.
आणि अतुलला अशाच आमच्या पंधरातील सगळ्या ग्रामस्थाकडून, सावित्री बनाकडून खूप खूप शुभेच्छा.
भैया का? ते नाही, त्याचं नाही अजून झालं. हां, धन्यवाद धन्यवाद.
असंच ह्याच्याकडून पुढं भविष्यात चांगलं कार्य घडो हीच सदिच्छा.
हां हां, बरं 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 बरं, चालतं. हो हो.
तर एक लक्षात घ्या, म्हणजे तात्या म्हणते तसं की स्ट्रगल यश मिळाल्याच्या नंतर कौतुकाला तुम्ही तयारच असला पाहिजे, पण त्याच्या अगोदर स्ट्रगल करत असतो ना त्यावेळेस तुम्ही समाजातल्या लोकांनी सपोर्टिंगची भूमिका खूप महत्त्वाची असते.
हो हो, घेतो घेतो, जातो घरी घेतो. हो हो हो, चालतं. ह्याच्या आजोबाचं दाखवा.
हीच अतुलच्या अनुभवात कळेल. तर तात्यांनी तर शुभेच्छा दिल्यात. परत एकदा पंधरे सावित्रीबन टीमतर्फे खूप खूप शुभेच्छा.
ह्या माणसाने पण लय मदत केली, सोलापूरचा व्यक्ती.
ओके,
फोटो घ्या.
फोटो घ्या एक मस्त. तात्या बघा सगळे वर.